बदलाचे बदलांचे वारे जे आहेत ते फार जोरानं वाहलेत. अशा स्थितीमध्ये इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील, त्या आसपास मिळतील आणि आम्ही सत्तेत येऊ हा आम्हाला विश्वास आहे.
पण अ, काँग्रेसने आज अ, आपल्या जे प्रवक्ते आहेत त्यांना एक्झिट पोल संदर्भातले जे काही टीव्हीवर जे चर्चा आहे त्यात जायचं नाही, बहिष्कार घातल्यासारखी एक भूमिका केंद्रीय नेतृत्वाने घेतली आहे. त्यामुळे अमित शहा म्हणाले पराभव आधीच स्वीकारला.
नाही, असं आहे, एक्झिट पोलला जायचं नाही म्हणजे पराभव स्वीकारायचा असं कोण म्हणतं? आम्हाला माहीत आहे देशामधलाच हे दोन दिवस काहीच होणार आहे. त्यामुळे आम्ही आम्ही आता आमच्या मतपेट्यांची सुरक्षा कशी राहील त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. इकडे आम्हाला गुंतवून ते दाखवतील आकडे आणि मग वातावरणामध्ये ते सांगतील की काहीतरी गडबड असतील तर म्हणून ते आकडे फुगवून टाकतील. पण हायकमांडचा आदेश आहे जायचं की नाही, तो हायकमांडचा आदेश अंतिम आहे. ते म्हणतील जाऊ नका तर नाही जाणार. त्यांनी कुठला तरी विचार करूनच त्यांनी निर्णय घेतला असणार आणि जाऊन तरी काय ते चॅनल तसंच दाखवणार शेवटपर्यंत. तुम्ही पाहिलंय अनेक राज्यामध्ये इतने पार उतने पार आणि आलं काय, तर त्यामुळे ते त्यावर काही फार आम्हाला भाष्य करायची गरज नाही.
वाटतंय अजूनही असं की फेरफार या क्षणामध्ये ईव्हीएम मध्ये करू शकतात या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये?
असं हे सत्तेचा दुरुपयोग ते कशाही पद्धतीनं करू शकतील, पण जनतेने भरभरून मतं दिले आहेत, त्यामुळे आम्हाला जो विश्वास आहे तो प्रचंड आहे आणि आम्ही सत्तेत येणार हे शंभर टक्के खरं आहे.
अम, आज दुष्काळाची बैठक तुम्ही बोलावलेली आहे, भीषण परिस्थिती आहे, तुमच्या नेतृत्वात तुम्ही दौरा करणार आहे, काय परिस्थिती आहे, काय सांगणार?
नाही, भीषण भीषण म्हणजे भयावह परिस्थिती देशा राज्यामध्ये आहे. राज्यकर्ते सुस्त झोपले आहेत, चिंतेमध्ये झोपले आहेत की आमचं वाटोळं झालंच आहे त्यांचं. त्यामुळे त्या पराजय अस दिसत असल्यामुळे त्यांना मला हे कळत नाही की शेतकऱ्यांना आता कालही मी मुश्रीफांचं स्टेटमेंट ऐकलं की आम्ही निवडणूक आयोगाकडे परवानगी मागतो आहोत. मागतो आहोत म्हणजे काय, का मागितली नाही? भयावह दुष्काळ असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्याकडे काही राहिलं नाही, पिकाचं पुनर्गठन करण्याचं आहे, पीक कर्ज खरं म्हणजे माफ करण्याची आवश्यकता आहे, इतकी भयावहता आहे आणि संपूर्ण फळबागं सुकलेत. अनेक प्रकारच्या या मधामध्ये आलेल्या गारपिटीमुळे शेतीचं नुकसान झालं, गव्हाचं झालं, कडधान्यांचं नुकसान झालं आणि अशा स्थितीमध्ये सरकारने पहिल्यांदा निवडणूक आयोगाकडून आयोग हे शिथिल करून शेतकऱ्याला मदत करण्याची आवश्यकता होती. विरोधक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो असतो, पण त्यांना त्यासाठी वेळ नाही, त्यांना मात्र टेंडर काढण्यासाठी परवानगी मागतात. पंचवीस हजार कोटीचे टेंडर विशेष परवानगी निवडणूक आयोगाकडे मागून तुम्ही काढताय, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही? थोडी तरी जनतेच्या मनात जनतेची किंवा शेतकऱ्यांची कीव वाटत नाही? आणि इकडे मात्र शेतकऱ्याला मदत करताना तुमचे हात आखडते घेताय आणि तुम्ही निवडणुकीचा बागुलबुवा करताय, हे तुमची बेमानी आहे शेतकऱ्याप्रती, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न की काल जयराम रमेश म्हटले की चोवीस तासात आम्ही पीएमचं नाव घोषित करू. तुमच्या मनातले पीएम कोण आहे जर तुमची सत्ता आली तर काय वाटतं?
नाही, आम्हाला तर मला वैयक्तिक विचाराल तर मला वाटतं आमचे नेते राहुल गांधी पी एम व्हावे, ज्यांनी आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जे काही विष पेरलं गेलं होतं ते विष प्राशन करायचं काम केलं, लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले, देश कशा पद्धतीने चाललेला आहे, देशातील जनतेचे काय हाल होत आहेत, असं ते लोकांच्या मनातील हृदयातील स्थान राहुलजींनी मिळवलं आहे. आणि या नेत्यांना देशाच्या संपूर्ण ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळ्या देशभराची संपूर्ण परिस्थितीची जाणीव त्यांना आहे आणि अशा आमचे नेते पंतप्रधान व्हावेत अशी आमची इच्छा आहे. परंतु इंडिया आघाडीमध्ये जे ठरेल, जे नेत्याचं नाव समोर येईल ते या देशाचे पंतप्रधान होतील, त्याला वेळ लागणार नाही. हे जे जयराम रमेश साहेब म्हणतात.
अरे Meera ji, allow me, international call. Good day mate, आपके पेरेंट्स की तिरुपति यात्रा यूं हो जाएगी.
And payment?
Payment
यूं हो जाएगी यू पी आई से.
U P I international number. क्या मीरा जी,
अलाउ मी. अगर आई सी आई सी आई बैंक का एन आर आई अकाउंट हो तो आई मोबाइल पे इंटरनेशनल नंबर से यू पी आई पेमेंट होगा.
विदेश से देसी payment,
U P I for N R I, I mobile on.
banking full on.
Enjoy Malkist cheese crackers. हम्म, आता फक्त पाच रुपयामध्ये. लवकर करा.
गठबंधन जिंदाबाद, इंडिया गठबंधन जिंदाबाद, इंडिया गठबंधन जिंदाबाद। प्रियंका गांधी, अखिलेश यादव, राहुल गांधी, अखिलेश यादव, अखिलेश यादव, प्रियंका गांधी, प्रियंका गांधी जिंदाबाद, अखिलेश यादव जिंदाबाद। साथियों, हम सबके बीच में हमारे दिल नशीन नेता, हर दिल अजीज नेता, हम सबकी प्रेरणा श्रीमती प्रियंका गांधी जी और हमारे आदरणीय नेता अखिलेश यादव जी पधार चुके हैं। गोरखपुर की ऐतिहासिक धरती पर हम गोरखपुर के आप सभी की तरफ से आपका हार्दिक स्वागत और अभिनंदन करते हैं। आप लोग हाथ करके एक बार हमारे दोनों नेताओं का इस्तकबाल करिए, प्रियंका गांधी, अखिलेश यादव।
अखिलेश की खातिर करो इस देश की खातिर।
नौजवान साथियों, साउंड वाले बंद करिए इसको, आवाज है साउंड, गाना प्लीज बंद कर दीजिए। मंच की व्यवस्था को बनाए रखे, आप लोगों से अपील है। माइक की आवाज को ठीक करिए, माइक बहुत दब के चल रहा है। नौजवान साथियों, आज हम लोगों के बीच में जिसका बेसब्री से इंतजार था, हम सबके महबूब नेता आदरणीय, मंच की अव्यवस्था गड़बड़ा जाएगी, भीड़ बहुत ज्यादा हो गई है सर, कुर्सी एक भी खाली नहीं है, प्लीज एक भी कुर्सी खाली नहीं, इसका ध्यान रखिए आप लोग। मंच के पार्टी के लोगों से मेरा अनुरोध है, कांग्रेस पार्टी और समाजवादी पार्टी के लोगों से अनुरोध करता हूं कार्यक्रम को, कांग्रेस पार्टी के लोगों से और समाजवादी पार्टी के लोगों से अनुरोध करता हूं कि कांग्रेस पार्टी कार्यक्रम को चलने दें।
सांस्कृतिक प्रकोष्ठ के मंच पर जो साथी खड़े हैं, थोड़ा आप लोगों से निवेदन है कि थोड़ा हट जाइए, थोड़ा थोड़ा।
नौजवान साथियों, आप लोग व्यवस्था बनाए रखें। अब हम सबके महबूब नेता, हम चाहते हैं पार्टी के जिला अध्यक्ष आदरणीय ब्रजेश।